चला चला चला, साताऱ्यात सर्कस आली. लहानग्यांसह आबाल वृद्धांच्या मनोरंजनाची सोय झाली. दिवाळीच्या सुट्टीमध्ये लहानग्यांपासून आबाल वृद्धांची करमणूक व्हावी यासाठी देशातील सुप्रसिद्ध न्यू गोल्डन सर्कस चित्तथरारक आणि करमणुकीचे खेळ दाखवण्यासाठी साताऱ्यात आली आहे. या सर्कशीमध्ये आपल्याला प्रसिद्ध कलाकारांकडून दाखवले जाणार चित्तथरारक खेळ, लहानग्यांसाठी डमी प्राण्यांच्या कसरती, हा चालाखीचे खेळ, विदूषकाची पोट धरून हसवणारी कॉमेडी, मौत का कुवा यातील मर्दानी स्टंट अशा विविध मनोरंजनांचा खजिना घेऊनच न्यू गोल्डन सर्कस साताऱ्यात आली आहे. मग वाट कसली पाहताय? दिनांक 13 ऑक्टोबर पासून सुरू होत असलेल्या न्यू गोल्डन सर्कसला आजच भेट द्या. दररोज तीन शो, दुपारी 1, 4 आणि सायंकाळी 7. मग काय ठरलं तर येणाऱ्या दिवाळीच्या सुट्टीत आपल्या लहानग्यांसह येणार ना देशातील सर्वात प्रसिद्ध असलेली न्यू गोल्डन सर्कस पाहायला? आमचा पत्ता: कोटेश्वर मैदान, कोटेश्वर मंदिरा शेजारी, शुक्रवार पेठ, सातारा.